नमस्कार मित्र हो, तुम्हाला कधीतरी असं वाटलं का की तुम्ही देवासमोर हात जोडून उभे आहात आणि अचानक देवाच्या मूर्तीवरून फूल खाली पडलं, किंवा तुम्ही मंदिरातून बाहेर पडत आहात आणि अचानक तुमच्या पायाजवळ एक फूल येऊन पडलं? याला फक्त एक योगायोग समजायचे की यामागे काहीतरी खास संकेत लपलेला आहे? आज आपण याच गूढ गोष्टीबद्दल बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला नक्कीच मदत करेल. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनेलवर. लाईक करायला विसरू नका. आपला हिंदू धर्मात प्रत्येक गोष्टीत काहीतरी अर्थ दडलेला असतो. देवघरात किंवा मंदिरात देवाचं फूल खाली पडणं हे एक सामान्य घटना वाटू शकते, पण आध्यात्मिक दृष्टिकोनातून याला खूप महत्त्वाचं मानलं जाते. याला देवाचा थेट आशीर्वाद मानला जातो. पण हा आशीर्वाद नेमका कशासाठी असतो आणि अशावेळी आपण काय करायचं, चला तर मग जाणून घेऊया. याचे काही मुख्य संकेत. सकारात्मक संकेताचा अर्थ. जेव्हा देवाचं फूल तुमच्यासमोर पडतं तेव्हा याचा पहिला आणि महत्त्वाचा अर्थ असा असतो की देव तुमच्यावर प्रसन्न आहे. तुम्ही केलेल्या प्रार्थना, तुम-, तुमची भक्ती आणि तुमचे प्रयत्न त्यांना मान्य आहेत. प्रार्थना पूर्ण होण्याचा संकेत. तुम्ही बऱ्याच दिवसापासून एखाद्या गोष्टीसाठी प्रार्थना करत असाल तर फूल पडणं हे त्या प्रार्थनेचे लवकरच पूर्तता होणार असल्याचा संकेत असतो. समस्या सुटणार असल्याचा संकेत. जर तुम्ही कोणत्याही समस्येत असाल तर हे फूल पडणं म्हणजे तुमच्या समस्या लवकर सुटणार आहेत आणि तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहेत असा संकेत असतो. विशिष्ट दिशेला संकेत. कधीतरी केव्हा आपण दोन तीन गोष्टीमध्ये गोंधळलेलं असतो तेव्हा फूल पडणे हे आपल्याला योग्य दिशा निवडण्याचा संकेत देते. तर फूल पडल्यावर काय करावे? आदरपूर्वक उचला. सर्वात आधी ते फूल जमिनीवरून आदराने उचला. ते तुमच्यासाठी देवाचा प्रसाद आहे. डोक्याला लावा. ते फूल तुमच्या डोक्याला किंवा डोळ्यांना लावून देवाचा आशीर्वाद घ्या. देवघरात ठेवा. हे फूल तुम्ही तुमच्या देवघरात किंवा एका स्वच्छ कापडात गुंडाळून तुमच्या पर्समध्ये ठेवू शकता. आभार व्यक्त करा. देवाने दिलेल्या या शुभ संकेताबद्दल त्याचे मनापासून आभार माना आणि त्यांच्यावर विश्वास ठेवा. तर जमलं तर ह्या फुलाला सगळं करून घेतल्यानंतर तुम्ही एक वाहती नदी किंवा वाहता तलाव तिथे याला विसर्जित पण करू शकता, जर तुम्हाला करायचं असलं तर. फुलांच्या प्रकारानुसार संकेत. लाल फुल जास्वंद, तुमच्या आयुष्यात शक्ती आणि ऊर्जा वाढवणारा असल्याचा संकेत. पांढरा फूल मोगरा चाफा, शांतता आणि मन शांती मिळणार असल्याचा संकेत. पिवळं फूल झेंडू, समृद्धी आणि प्रगती होणार असल्याचा संकेत.
लक्षात ठेवा, हे संकेत फक्त एक मार्गदर्शक आहेत. मुख्य गोष्ट म्हणजे देवावरील तुमची श्रद्धा आणि सकारात्मक विचार आहेत. व्हिडिओचा निष्कर्ष असा, देवाचं फूल तुमच्यासमोर पडणं म्हणजे देव तुमच्या पाठीशी उभा आहे. तुमच्या प्रत्येक प्रयत्नात तो तुम्हाला साथ देईल. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि चांगले काम करत राहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला असेच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.